अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी माहिती बघणार आहोत. बघा, आपण सगळे स्वामी भक्त महाराजांची रोज सेवा करत असतो, नित्यसेवा करत असतो किंवा गुरुचरित्र, स्वामीचरित्र सारामृत, तारक मंत्र, नामस्मरण सगळ्या सेवा आपण करत असतो. पण मला अशा अनेक कमेंट्स येतात की ताई आम्ही रोज सेवा करत असतो, कधी सेवेमध्ये खंड पडू देत नाही, नित्यनियमाने आमची सेवा चालू आहे, आमची एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी आम्ही अकरा गुरुवार केलेले आहेत किंवा स्वामीचरित्र सारामृताचे एकशे आठ पारायण केलेले आहेत आणि ह्या सगळ्या सेवा पूर्ण झाल्या तरीसुद्धा आमची इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही आहे किंवा आम्हाला अनुभव येत नाहीत, आम्हाला महाराजांची प्रचिती येत नाही. तर असं का होतं? बघा, आम्ही रोजची देवपूजासुद्धा कधी चुकवत नाही, रोज सकाळ संध्याकाळ देवापुढे दिवा वगैरे लागतो, सगळं मनापासून करत असतो, पण आम्हाला त्या महाराजांचा अनुभव येत नाही आहे किंवा स्वा आमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत नाहीत. बघा, तर असं आपल्याबाबत का घडत असतं? बघा, आपण अर्थात सेवा मनापासूनच केलेली असते आणि मनापासूनच करत असतो, पण त्या सेवेसोबतच आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या वैवाहिक प्रापंचिक आयुष्यामध्ये आपण अशा काही चुका करत असतो ज्या चुका केल्यामुळे त्या सेवेचं जे पूर्ण फळ आहे ते आपल्याला मिळत नाही किंवा त्या सवयी ज्या असतात, ज्या आपल्याला चुकीच्या सवयी आपल्याला लागलेल्या असतात, त्या चुकीच्या सवयींमुळे आपण केलेली देवपूजासुद्धा आपल्या देवापर्यंत पोचत नाही. आणि आज ज्या काही मी तुम्हाला गोष्टी सांगणार आहे त्या साक्षात महाराजांनासुद्धा आवडत नाहीत. जर तुम्ही ह्या चुका करत असाल तर कधीच महाराजांचा तुमच्यावर आशीर्वाद राहणार नाही किंवा महाराजां कितीही तुम्ही महाराजांची सेवा केली तरीसुद्धा महाराजांचा कृपाआशीर्वाद तुमच्यावर होणार नाही. बघा, ह्या चा ह्या काही ज्या आज मी गोष्टी सांगणार आहे त्या तुम्ही कटाक्षाने पाळाल किंवा या सवयी जर तुम्ही तुमच्या अंगी लावून घ्याल तर एक सेवा तुम्ही कमी केली आणि या सवयी जर तुम्ही लावून घेतल्या तरीसुद्धा महाराज तुमच्या शंभर टक्के पाठीशी राहतील. बघा, महाराजांनी आपल्या काय सांगितलेलं आहे, प्रपंच नेटका कर आणि मग परमार्थ कर. बघा, आपल्या स्वामीचरित्र सारामृताच्या पंधराव्या अध्यायात सुद्धा सांगितलेलं आहे की जो का बसापा तेली त्या महाराजांचा भक्त होता तो संसार सुख सो सोडून महाराजांच्या मागे लागला होता, पण महाराजांना ते पटलं नाही. बघा, महाराजांनी त्याला जे काही आजपर्यंत त्यांनी सेवा केली होती आणि तो महाराजांच्या मागे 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 फिरायचा, त्याचं घर, संसार, पोरं बाळं, बायको सगळं सोडून महाराजांच्या मागे लागला. पण त्याची बो बायका पोरं अशी रस्त्यावर आली होती, बायको ओरडत होती की संसार सोडून हा माझा नवरा तुमच्या मागे लागला, महाराजांना दोष द्यायची, पण महाराजांना सुद्धा ते कधीही आवडलं नाही. महाराजांनी त्याला सांगितलं की तू आधी संसार कर आणि मग परमार्थ कर. ह्या पंधराव्या अध्यायात आपल्याला याची प्रचिती येते. बघा, तर याबद्दलचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण कितीही सेवा केली तरी आपल्याला अनुभव काय येत नाही त्यात. बघा, त्यातली आणि या चार या चार पाच सवयी ज्या आहेत त्या आपल्याला लावूनच घ्यायच्या आहेत. जर तुम्ही या चार पाच सवयी लावून तुमच्या अंगी घेतला तर नक्कीच तुम्ही कोणतीही सेवा केली तर ती महाराजांच्यापर्यंत पोहोचणार म्हणजे पोहोचणार. तुमची जी काही इच्छा आहे ती महाराज पूर्ण करतील आणि तुम्हाला अनुभवसुद्धा येतील. बघा, त्यातली पहिली गोष्ट कोणती आहे तर तुम्ही ज्यावेळी सकाळी उठता त्यावेळी पहिल्यांदा उठून स्नान वगैरे करायचं आणि तुमचे जे पण गुरु असतील ना, स्वामी समर्थ महाराज असतील, दत्तगुरू असतील, शंकर महाराज असतील, कोणीही तुमचे जे गुरु आहेत त्यांचं पहिल्यांदा स्मरण करायचं, नामस्मरण करायचं. बघा दोन मिनटं बसून तुम्ही सुशोभित होऊन स्नान करून स्वच्छ होऊन दोन मिनटं एका जागी बसायचं आणि शांतपणाने नामस्मरण महाराजांचं करायचं. बघा तुम्हाला इतकं छान वाटेल, जे काही तुमचं टेन्शन आहे ते निघून जाईल आणि पूर्ण दिवस तुमचा सुखाचा आनंदाचा जाईल. ही झाली सगळ्यात पहिली गोष्ट. आणि आता ज्यावेळी तुम्ही देवपूजा करत असाल, बघा ही गोष्ट आपण आवर्जून पाळली पाहिजे. ज्यावेळी आपण देवपूजा करत असतो, बघा देवपूजा आपण अर्धा तास पाऊण तास आपण आपला वेळ काढत असतो देवपूजेसाठी, पण तो पूर्ण वेळ आपण देवाला दिला पाहिजे. बघा त्या देवाला सुद्धा कळलं पाहिजे की माझा भक्त माझी पूजा करत आहे. आपण काय करत असतो, देवाची पूजा करत असतो आणि एकीकडे आपला फोन चालू असतो, आपण देवाला फुलं वाहतोय, अष्टगंध वाहतोय, सगळं करतोय, पण एकीकडे आपला फोन चालू आहे, फोनवर गॉसिपिंग चालू आहे किंवा आपण नको ती गाणी ऐकत ऐकत देवपूजा करतोय, कुणाशी बोलत गप्पा मारत देवपूजा करतोय, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. बघा तुम्ही देवपूजा करताय ना, तुम्हाला तुम्हाला तुम्ही देवाला पूर्ण समर्पित होऊन तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवाला सुद्धा कळलं पाहिजे की माझी माझा भक्त माझी आठवण काढतोय, माझी देव माझी पूजा करतोय. आणि असं जर तुम्ही कराल, मनापासून देवपूजा कराल तर नक्कीच महाराज तुमच्या पाठीशी राहतील. बघा एखाद्याचं वाईट एखाद्याबद्दल वाईट साईट इकडे बोलताय आणि इकडे देवपूजा करताय, याचा याला काहीही अर्थ नाही. कवडी मोल पण तुमची पूजा जी आहे ती देवापर्यंत पोहोचणार नाही. म्हणून पूर्ण देवाला समर्पित होऊन श्रद्धेने विश्वासाने तुम्हाला देवपूजा करायची आहे. त्यानंतरची दुसरी गोष्ट बघा, ज्यावेळी आपण स्वयंपाकघरात येतो त्यावेळी सकाळी उठून अर्थात अनेक स्त्रिया ही चूक करतात, पण ही चूक पूर्णपणे ही गोष्ट जी आहे पूर्णपणे चुकीची आहे. बघा कधी कधी आपल्याला सकाळी लवकर उठावं लागतं, मुस मिस्टरांचे डबे, मुलांचे डबे, यासाठी आपण काय करतो, पटकन काम आवरण्यासाठी बिना आंघोळ करताच, बिना स्नान करताच आपण किचन ओट्यावरती येतो, स्वयंपाक करायला लागतो. बघा किचन ओटा, गॅस, किचन म्हणजे आप साक्षात अन्नपूर्णा देवी तिथे बसलेली असते, देवी तिथे बसलेली असते. म्हणून आणि असे बघा ज्यावेळी आपण झोपून उठून आलेला असतो, अर्थात आपल्यात निगेटिव्हिटी असते आणि ती निगेटिव्हिटी घेऊन आपण आपल्या गॅस कट्ट्याजवळ जातो, तिथे जेवण करतो आणि ती निगेटिव्हिटी त्या जेवणामध्ये जाते आणि तेच जेवण आपण आपल्या मुलांच्या डब्यामध्ये देतो, मिस्टरांच्या डब्यामध्ये देतो आणि ते दोष जे आहेत, आपल्या निगेटिव्हिटीचे दोष जे आहेत त्या जेवणाला लागतात. अर्थात आपल्या पूर्ण घराला ते दोष लागत असतात. आणि कुठे आणि हे सगळं करून आपण आंघोळ वगैरे करतो आणि देवपूजा करायला बसतो, तर याला पूर्णपणे हे चुकीचं आहे. बघा एकीकडे ही चूक करताय आणि तिकडे देवपूजा करताय, तुमची देवपूजा कशी सफल होईल सांगा. अन्नपूर्णा मातेचा तुमचा तुमच्यावर तर तुमच्यावरती कसा आशीर्वाद राहील. बघा महाराजांना सुद्धा ही गोष्ट अजिबात आवडत नाही.
तुम्ही बिना स्नान करता जे जेवण केलेलं असतं दुपारच्या वेळी तेच जेवण तुम्ही महाराजांना दाखवता. जे जेवण तुम्ही बिना आंघोळ करता निगेटिव्हिटी घेऊन केलेलं असता आणि तेच दुपारच्या वेळी आपल्या ते लक्षात पण नसतं की आपण कशा प्रकारे ते जेवण बनवलेलं आहे. तर ही जी चूक आहे ती पूर्णपणे चुकीची आहे. सगळे जे काही दोष असतात ते तुमच्या घराला लागत असतात. म्हणून तुम्हाला काय पहिल्यांदा उठायचं, स्नान वगैरे करायचं, महाराजांचं नामस्मरण करायचं आणि सुशोभित होऊनच तुम्हाला तुमचं जे काही जेवण आहे, चहा पाणी आहे ते करायचं आहे. तर ही झाली दुसरी चूक, दुसरी दुसरी सवय किंवा दुसरी चूक. त्यानंतरची तिसरी बघ तिसरी गोष्ट कोणती आपण लक्षात घेतली पाहिजे. बघा, आपल्या घरामध्ये आपण एकटे नसतो, आपला सगळा परिवार आपल्यासोबत असतो आणि आपल्या परिवारामध्ये अनेक वृद्ध व्यक्ती असतात, आपल्यापेक्षा मोठे व्यक्ती असतात, आपले सासू सासरे असतील, जे कोणी वृद्ध व्यक्ती मोठे आहेत त्यांचा आपण मान राखला पाहिजे. बघा, खास करून ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या महिलांसाठी मी सांगत आहे. मी पुढची जी गोष्ट आहे ती का दादा लोक म्हणजे जे काही माझे व्हिडिओ बघतात दादा काका त्यांच्यासाठी सुद्धा आहे. तर बघा, तुमच्या घरामध्ये तुमचे जे काही मोठे सासू असतील, सासरा सासरे असतील त्यांचा मान तुम्ही राखला पाहिजे. बघा, आपले सासू सासरे हे आपल्या आईवडिलांप्रमाणेच असतात. अर्थात कुणाच्या घरामध्ये भांडण होत नाही, प्रत्येक घरामध्ये भांडण होतं, कटकट होते, पण तिथेच ते भांडण सोडायचं असतं. बघा, तुम्ही जर इकडे देवपूजा करताय आणि दोन मिनिटांनी तुमच्या सासूचा सासऱ्याचा अपमान तुम्ही करत असाल, नको ते बोलणे त्यांना लावत असाल आणि त्यांना म्हणजे त्यांचं मन दुखवत असाल, तर ही जी काही तुम्ही सेवा केली आहे ती महाराजांच्यापर्यंत कधीच पोहोचणार नाही, कधीच तुम्हाला महाराज जवळ घेणार नाहीत. बघा, महाराजांनी आपल्याला सांगितलेलं आहे, जो मोठ्यांचा मान राखतो, वृद्धांचा मान राखतो, सेवा करतो. बघा, आपल्या महाराजांनी आपल्याला काय संदेश दिलेला आहे, सेवा करा आणि सेवेकरी व्हा. बघा, सेवा करा म्हणजे काय, आपल्या मोठ्यांची वृद्धांची सेवा करायची आहे. बघा, तुमचे सा तुम्ही तुम सासू सासरे गेल्यानंतर तुम्ही त्यांचे श्राद्ध घालता, पंचपक्वानाचं जेवण करता आणि आहे तोपर्यंत त्यांना काही खाऊ घालत नाही, पिऊ घालत नाही. मग त्या पंच गेल्यानंतर ते घालून काय उपयोग सांगा, ते काय खायला येणार आहेत का? बाकीचीच माणसं ते खाऊन जात असतात, त्याचा त्यांना काहीही उपयोग होत नाही. पण आणि जे काही आपण त्यांना बोललेलो असतो ते त्यांचं मन दुखवलेलं असतं, कुठेतरी तो तळतळाट आपल्यासोबत असतो, आपल्याला पितृदोष लागत असतो किंवा आपल्या ज्या काही आपण सेवा करत असतो त्या सेवेचं आपल्याला पूर्ण फळ मिळत नाही. कारण का, तर ह्या चुकासुद्धा आपण करत असतो. बघा, तुमचे सासू सासरे, बघा तुम्ही विचार करा, आपण जे आपल्या सासू सासरे सासऱ्यांच्या सोबत वागतो तेच जर तुमच्या भावाने तुमच्या आईवडिलांसोबत वागलं तर तुम्हाला कसं वाटेल? बघा, तुम्हाला सुद्धा एक भाऊ आहे, तुमच्या भावाचं सुद्धा लग्न होणार आहे आणि तुम्हाला सुद्धा एक भाऊजाई येणार आहे आणि तिनं जर तुमच्या आईवडिलांसोबत असं वागलं, त्यांना नको ते बोलायला लागली, त्यांना जेवायला म्हणजे जे काही त्यांना खाऊ पिऊ व्यवस्थित घा नाही घातलं तर तुम्हाला कसं वाटेल सांगा. तर तसंच आपण सुद्धा वागायचं आहे. दादा लोकांसाठी माझी एवढीच इच्छा आहे की तुमचे आई वडील आहेत त्यांना तुम्ही जपलं, तुम्ही जर जपाल तर अर्थात तुमची बायको ते त्यांना जपणारच आहे. तुमच्या बायकोचं ऐकून जर तुम्ही तुमच्या आईवडिलांना आईवडिलांचा मान ठेवत नसाल, त्यांना नको ते बोलत असाल तर तीसुद्धा तेच बोलणार, तेच करणार. बघा असं नाही की मी मा माझ्या बाबतीतसुद्धा असं काही काही कधी वेळा घडतं. बघा तुम्हाला वाटतं ना की मा माझ्याकडून आज ही चूक झालेली आहे किंवा मी माझ्या सासू सासऱ्यांना बोललेलो आहे, माझ्या माझ्याकडून मोठ्यांचा अपमान झालेला आहे, तर तुम्ही डायरेक्ट महाराजांच्यापाशी यायचं. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की मी नाही, बघा कितीही भांडण झालं, कितीही वाद झाले, ते आपल्यापेक्षा मोठे आहेत, आपण लहान आहोत, आपण नमतं थोडं तरी घेतलं पाहिजे. बघा माझ्या बाबतीतसुद्धा अशा गोष्टी घडतात. अर्थात आपण माणूस आहे, रागाच्या भरात आपण बोलून जातो, पण मी खरंच सांगते महाराज माझ्या समोर आहेत, आता मी महाराजांच्या समोरच बसले, सा शपथ सांगते, मी ज्यावेळी पण असं कधी माझ्या तोंडून शब्द जाईल किंवा चुकून गेला, रागाच्या भरात काही बोललो, तर मी महाराजांच्या समोर माफी मागते. मी आज जे काही वागलो त्याची मला शिक्षा द्या, पण मी इथून पुढे अशी वागणार नाही किंवा अशी बोलणार नाही, तुम्ही प्लीज मला माफ करा. आणि बघा माझी चूक नसली असली तरीसुद्धा मी माझ्या सासू सासऱ्यांशी बोलते, जाऊन त्यांच्याशी बोलते, कारण मलासुद्धा त्यांच्याशिवाय गमत नाही. बघा एखाद्या वेळेस ते कुठे गावाला गेले तरीसुद्धा असं घर एक असं म्हणजे काय म्हणतात ते सुनं सुनं वाटतं का, तर आपल्याला त्यांची सवय झालेली असते. बघा घर आहे म्हणल्यावर भांडं भांड्याला भांडं लागणार, कुठेतरी खटके उडणार, पण ते तिथंच सोडायचं आणि पुन्हा एक व्हायचं. तर ही गोष्ट जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. थोडं विषयांतर झालं असेल तर माफ करा. तर ती चौथी गोष्ट, आता त्यानंतरची पुढची गोष्ट जी आहे ती माझ्या दादांसाठी आणि जे काही माझे व्हिडिओ जे पण दादा काका बघतात त्यांसाठी. बघा तुमच्या घरामध्ये तुमची बायको असते, वहिनी असते, आई असते, पत्नी असते, तुमची मुलगी असते, तर या सगळ्या स्त्रियांचा तुम्ही मान राखला पाहिजे. बघा तुम्ही स्वामी सेवा करताय, कोणत्याही तुमच्या गुरूंची सेवा किंवा दत्तगुरूंची जी पण तुम्ही तुमच्या देवाची सेवा करताय ना, ती जर तू पूर्ण फळाला पूर्ण त्याचं फळ तुम्हाला मिळावं असं वाटत असेल किंवा तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती पूर्ण होण्यासाठी जर तुम्ही सेवा करताय आणि इकडे तुम्ही तुमच्या घरातील स्त्रीचा अपमान करताय. बघा घरातील स्त्री ही लक्ष्मी स्वरूप असते आणि तुम्ही जर तुमच्या घरातील स्त्रीचा अपमान करत असाल, तिला सतत वारंवार भांडण, शिवीगाळ, मारहाण करत असाल तर तू कोणताच देव, कितीही पूजापाठ केले, कितीही गुरुचरित्र केले, कितीही स्वामीचरित्र केले, कोणताच देव तुमच्या पाठीशी राहणार नाही किंवा तुमची कोणतीच इच्छा पूर्ण होणार नाही. का? तर तुम्ही तुमच्या घरातल्या स्त्रीचा अपमान करताय, घरातल्या लक्ष्मीचा तुम्ही अपमान करताय, तिचा तुम्ही छळ करताय आणि तिचा तळतळाट तुम्ही स्वतःवर ओढवून घेताय, ती तिचा रोष तुम्ही ओढवून घेताय आणि इकडे पूजापाठ देखील करताय. एवढीसुद्धा पूजा तुमची महाराजांच्यापर्यंत पोहोचणार नाही किंवा तुम तुम्ही ज्या पण देवाची सेवा करताय त्या देवापर्यंत अजिबात पोहोचणार नाही. बघा तुम्ही तुमच्या पत्नीला सन्मान द्या, मान द्या. तुमच्या घरात जेवढ्या पण स्त्रिया आहेत ना त्या सगळ्यांचा मान सन्मान ठेवा, त्यांना आपुलकीने बोलवा. तुम्ही साधी महाराजांचं एक जरी सेवा केली ना ती महाराजांच्यापर्यंत पोहोचेल आणि तुमची जी काही मनोकामना आहे ती महाराज पूर्ण करतील. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण आवर्जून पाळल्या पाहिजेत आणि या गोष्टींचं पालन करून आपण महाराजांची सेवा केलेली आहे. बघा इकडे भली मोठे दोन दोन तास तुम्ही सेवा करताय आणि या गोष्टी या चुका जर तुम्ही दिवसात तुमच्या घडत असतील तर पूर्ण दिवसाची केलेली सेवा तुमची वाया जात असते. दोन तास बसून तुम्ही सेवा केलेली आहे आणि सेवा करून झाल्यानंतर एक अर्ध्या तासानं तुम्ही तुमच्या सासू सासऱ्यांचा अपमान केला आहे, त्यांना नको ते बोलले. दोन तासाची सेवा एवढी पण तुमच्या वाट्याला त्याचं फळ येणार नाही. अगदी व्यर्थ तुमची सेवा गेलेली असते, त्याचा काहीही उपयोग झालेला नसतो. बघा, तुमच्या हातून चूक घडली आहे ना, असं वाटतं ना की नाही बाबा मला हे बोलायला नको होतं किंवा मी हे चुकीचं माझ्या हातून घडलेलं आहे, डायरेक्ट महाराजांच्या समोर जायचं, मग बसायचं, महाराज आज माझ्याकडून ही खूप मोठी चूक झालेली आहे आणि असं मला बोलायचं नव्हतं पण माझ्या तोंडून गेलं. अर्थात आपण माणूस आहोत, चुका आपल्याकडून होणार, देव कुणा कधीच कुणाचं वाईट करत नसतो आणि देव कधीच चुकत नसतो, लक्षात घ्या. आपण आपल्या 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 हातून आपण चुका करत असतो आणि दोष मात्र देवाला देत असतो की मी इतकं करतोय सगळं आणि देव माझ्याकडे लक्ष देत नाही. पण या चुका ज्या असतात ना त्या देव बघत असतो, आपल्याला त्या आपल्या लक्षात येत नसतात. म्हणून म्हणते स्वामींची सेवा कमी करा. एक वेळ तुम्ही एक दिवस म्हणजे एक जेवढी पण सेवा करताना त्यातली पाच मिनटं सेवा कमी करा, पण ह्या चुका ज्या आहेत त्या लक्षात घ्या. पाच मिनटं स्वामींची सेवा केल्याने महाराज आपल्यावर काय रागवणार नाहीत, पण ह्या चुका जर केल्यात आणि दोन दोन तास तुम्ही सेवा केली त्याचा काही उपयोग होणार नाही. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.